एकच सांगाणसं; मंगेश दादांनी आम्हाला सांगलसं; तो आमदारसं; आमना पैसा पक्कासं. तू काहीच सांगा नाही सा. आम्ही सांगतो, पाहुण्यांनी यांचे पैसे घ्यायचे नाहीत, ते बहिणींचे पैसे आहेत. मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी इथं बसल्या आहेत. या बहिणींसाठी एकदा जोरदार टाळ्या सगळ्यांनी वाजायच्या आहेत की इतक्या मोठ्या संख्येने बहिणी आल्या. बहिणींनो, तुम्हालाही सांगतो, 1500 रुपये दर महिन्याला तुम्हाला भेटतायत. कागद चालू दिलीत का सगळ्यांनी? कागद बाकी असतील तर माझ्याकडे या, आमच्या आशाताईंना सांगा, मंगेश दादाने आम्हाला कागद द्यायला लावली आहे. पुढच्या महिन्यापर्यंत, ह्या महिन्या आता महिना चालू झाला, तुम्ही या 30 तारखेपर्यंत कागद द्या, तुम्हाला मागचे पुढचे सगळे पैसे आम्ही काढून देणार आहोत. लोक सांगतील हा इलेक्शनचं आता निवडणूक आहे का, तुम्हाला पैसा नाही भेटणार काही सांगतील. तुम्ही एकच सांगांचं, मंगेश दादानी आम्हाला सांगलसं; तो आमदारसं; आमना पैसा पक्कासं. तू काहीच सांगा नाही सा. आमना दादास आणि आम्ही स, तू मधमा यवान नाही स. आता आम्ही देखणार स, कोण काही बोलणार बोलणार नाही स. एवढं सांगायचं, आमचा दादा आहे आणि आम्ही आहे, आम्हाला पैसे देईल, आम्ही बघू. तुम्ही काही आता आमच्या भानगडीत पडू नका. आणि या सगळ्या बहिणींना सांगतो, पाहुण्यांनी यांचे पैसे घ्यायचे नाहीत, ते बहिणींचे पैसे आहेत. त्याच्यामुळे त्यांचे पैसे त्यांनाच, नाही तर आता बरेच पाहुणे बहिणींच्या मागे फिरायला लागले. उन्हात का, उन्हात का आले, ते ताईचे आहेत, तुझे नाही आहेत. त्याच्यामुळे ते पैसे तुम्हाला दिलेले आहेत आणि कोणी काही सांगू द्या, ते पैसे तुम्हाला आता कायम भेटतील. जर रक्षाबंधनाला, भाऊबीजला जर आपण बहिणीला काही दिलं, ती ओवाळणी आपण कधी परत घेतो का? बहिणीला देवांसं तर कधी परत लेवांसं का ताई? एकदा दिना तर दिना. त्याच्यामुळे हे तुम्हाला दिलेलं आहे, ते सरकारच्या माध्यमातून भावाने दिलं आहे, हेच तुम्हाला सांगतो. सदन समाज आहेत, त्यांची परिस्थिती आहे. आमचा समाज हा फाटलेला आहे. या फाटलेल्या समाजाजवळ पैसे नाही, शहरालगत जागा घेईल. आमच्या पोरापोरींची आता लग्न आम्हालाही वाटायला लागली की आमची चांगली लग्न पार पडावी. मी 40 लाख रुपयाचं एकलव्य भवन नगरपालिका हद्दीत खडकेजवळ उभं केलं आणि पवनराजे 100 दिवसाच्या आत या समाज बांधवांना ते एकलव्य भवन ताब्यात द्यायचं ठरवलंय. उद्या तुमचे लग्न असतील, छोटे मोठे कार्यक्रम असतील, तर याच सभा मंडपात त्या चाळीसगावच्या शेजारी तुमचं हक्काचं व्यासपीठ इतिहासात पहिल्यांदा होतंय. आता राजकारण येईल. मागे लोकसभेला सांगितलं की आपलं रिझर्वेशन काढणार आहेत.
मोदीजींनी सांगितलं, देवेंद्रजींनी सांगितलं, खाली गिरीश भाऊ सांगतायत आणि आम्ही तुम्हाला पुन्हा सांगतो, माझ्या आदिवासी बांधवांचं कोणाचा मायचा लाल जन्माला यायचा बाकी आहे की तो आदिवाशांचं रिझर्वेशन काढेल? तुमचं कोणीही आरक्षण काढणार नाही. तुम्ही त्याच्यामुळे ती काळजीच करू नका. ज्या दिवशी भिल्ल बांधवांच्या आरक्षणाला धक्का लागेल त्या दिवशी आम्ही राजकारणात राहणार नाही, हे तुम्हाला सांगतो. तुम्हाला कोणी काही सांगेल, आता ऐनवेळेस सांगतील आपलं असं होईल ना, तिकडे जावांना असं असं करांचं, समाज नुकसान होईल राहणांचं, समाज काहीच होणार नाही. तुमचं तुम्हाला सगळ्यात एकच ध्यानमा ठेवायची आहे, तुमचं काहीच होणार नाही. तुमच्या सोबत हे सरकारच्या माध्यमातून आम्ही सगळे राहणार आहोत. तुमच्या पदरात जास्तीत जास्त योजना पाडून घ्या.